Mayur Ravte यांच्या चॅनलवर लवकरच एक सॉन्ग येणार आहे. आपल्यासोबत दिनेश सर आहेत आणि अलीबाबा आहे. गेटअपमध्ये आहेत ते, रेडी आहेत. आता शूट बघायला भेटेल थोडंसं. इकडे फोटोशूट सुरू आहे. प्रीती भोये इकडे आपल्याला पाहायला मिळते. दुसरी हिरोईन कुठे आहेत? वाटते ऋतू एक आहे, इकडे लक्ष्मी सातवे एक आहे.
ज्यांचं घे ना.
Yes. इकडे पण फोटोशूट सध्या सुरू आहे आणि इकडे दोन ऍक्टर आपल्यासोबत, तीन ऍक्टर बसलेले आहेत. मयूर रावतेचं शूट हा जे जे पहा
उसको नहीं है, नहीं तो बढ़ा देता.
तो हातोडा त्याचा आहे, तो सध्या सरांनी घेतलाय.
साईडला ठेवलं तरी.
लक्ष्मी इथे गवतामध्ये पडायचा सीन आहे. इकडे अलीबाबा आणि हे देखो कालिया जे जे.
ही पोराचं फार भारी.
जावं लावलं मयूरने. सुरू आहे डान्सची. प्रीती आणि ऋतू, हर्षिता. रात्रीचे जवळपास 2:30 वाजलेले आहेत. प्रॅक्टिस सुरू आहे. ऋतू, प्रीती ज्या डान्सर आहेत त्या गाण्यामध्ये. जवळपास आता रात्रीचे 3 वाजलेले आहेत आणि हे शूट सुरू आहे. mayur ravte यांच्या चॅनलवर येणार आहे. पिक शूटर जे शूट करतात सध्या हे सॉन्ग आणि प्रीती आणि ऋतू आणि त्यासोबत हर्षिता या 3 डान्सर आहेत या गाण्यामध्ये. गावाचा लूक दिला आहे, बैलगाडी आपल्याला पाहायला मिळते या गाण्यामध्ये आणि लाइटिंगवर फुल खर्च केला आहे.
5, 6, 7, 8, go. परत एकदा. हा, 2, 5, 6, 7, 8, go. हा, हे वेव. हा, ठेव पाय, दे कंबर. हा, फिर बस.
पहाटेचे 4:30 वाजलेले आहेत. लक्ष्मी, काय वाटतंय तुला? झोप येते. खरं तर mayur ravte यांचं आयटम सॉन्ग आहे, त्याच्यामध्ये इकडे प्रीती आहे, ऋतू आहे आणि हे लक्ष्मीचं कॅरेक्टर बाबाच्या ऍक्टिंग करते.
हो. का बॉटल आहे आत में, इतकी मजा आहे.
नाही नाही नाही, कोंडगावला टाकूया.
चलो भाई, ले लो.
डायरेक्ट बरामपूरला असा.
देव काय रिहर्सल देव, रिहर्सल.
बरामपूरला.
ठीक आहे सर, घ्या. कश्यप तो बघतो.
इकडे आता वाईड शॉट घ्यायला लावला. आता सीन आहे इकडे, लक्ष्मीला पकडून न्यायचा सीन आहे. वैभव यांचा डान्स आम्हाला सुपर आवडलेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
इकडे.
ये अच्छा था, अब दूसरा का दूसरा या एक नंबर का बताओ. गाणे भारी होते.
कडक कडक. पहाटेचे 6 वाजलेले आहेत. प्रॅक्टिस सुरू आहे प्रीतीची. जेजेला किडनॅप केलेलं आहे. हा पहाट झाली, पाखरांचा किलबिलाट तुम्हाला ऐकू येत असेल चिंचेवर. आणि इकडे जेजेला किडनॅप केला आहे.
मयूर चालते, मयूर.
यांची लवकरच एक आयटम सॉन्ग येणार आहे. कसं वाटलं तुम्हाला? पूर्ण नाईट शूट केलंय.
मस्त एकदम. खरं तर खूप मजा आली. आणि याआधी आपण चांदणी रात केलेला, त्यानंतर पुन्हा एकदा चांदणी रात 2 करतोय. मला वाटतं चांदणी रात पेक्षा चांदणी रात 2साठी, त्याच्या शूटसाठी खूप मजा आली. आणि मग बरेचसे नवीन कॅरेक्टर, बरेचसे नवीन पोरं होते, त्यामुळे अजून रंगीन रात झाली आणि चांदणी रात लवकरच येते.
ओके. तर पहाट झालेली आहे आणि आत्ताच शूट संपले. आपण पाहू शकाल, आत्ताच नुकतंच पॅकअप झालं आहे. तर लवकरच mayur ravte या चॅनलवर हे सॉन्ग येत आहे, तर ते नक्की बघा. धन्यवाद.